गाणी, दंगा आणि डान्स. 2 मिनिटात सगळं बदललं. on gaang तरुणांसोबत भयंकर घडलं. व्हिडिओ समोर. नाशिक शहरातून जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावर रविवारी रात्री भीषण अपघात झालाय. यात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नाशिक शहरातून जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावर रविवारी रात्री भीषण अपघात झाला. लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या आयशर टेम्पोला पाठीमागून एक मालवाहू टेम्पोनं धडक दिली. या भीषण अपघातात टेम्पोतून प्रवास करणाऱ्या 5 जणांचा मृत्यू झालाय, तर 13 जण गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातात मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. अपघातग्रस्त वाहनातून प्रवास करणारे सर्वजण एकाच गावातील रहिवासी असून सर्वजण एकमेकांचे नातेवाईक असल्याची माहिती आहे. रविवारी सायंकाळी उशिरा ते देवदर्शन करून नाशिकला परतत होते. यावेळी मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावर या वाहनाला भीषण अपघात झाला, ज्यात 5 जणांचा मृत्यू झालाय, तर एकूण 13 जण जखमी झाले आहेत. अपघातात मृत पावलेले आणि जखमी झालेले सर्वजण नाशिकच्या निफाड तालुक्यातील धारणगाव येथे देवदर्शनाला गेले होते. परत येताना ही दुर्घटना घडली. आता या अपघातापूर्वीचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात हे तरुण टेम्पोतून प्रवास करताना नाचताना आणि मजा करताना दिसत आहेत. पण त्यांचा हा आनंद क्षणात विरला. व्हिडिओत दिसणाऱ्या काही तरुणांचा मृत्यू झाला आहे, तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. देवदर्शन करून नाशिककडे परत येत असताना धावत्या गाडीत तरुणांनी व्हिडिओ काढला होता. आता हा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोखंडी सळ्यांनी भरलेला ट्रक धुळ्याहून मुंबईच्या दिशेनं जात होता. त्यावेळी द्वारका उड्डाण पुलावर एक पिकअप टेम्पोनं मागून ट्रकला जोरात धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की दोन्ही वाहनांचे प्रचंड नुकसान झालं. पिकअप ट्रकच्या मागच्या बाजूला हे तरुण काही जण बसून तर काही जण उभे राहून प्रवास करत होते. अपघातानंतर लोखंडी ट्रकमधील सळ्या यापैकी काही जणांच्या अंगात शिरल्या. या सगळ्यांच्या शरीरातून बराच रक्तस्राव झाला आणि यात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे.